नमस्कार दर्शको, उजनी धरणाची दिनांक पंधरा सप्टेंबरची रविवारची सकाळची अपडेट आपण आता पाहणार आहोत. तर त्या अगोदर वीर धरणामधून जी काय रात्री दीड वाजेपर्यंत आपल्याकडे माहिती प्राप्त होत होती ती सुद्धा आपण यात पाहणार आहोत. वीर धरणातून नीरा नदी पात्रामध्ये काल सकाळी आठ वाजता विसर्ग कमी करण्यात आला होता. तो साधारण चार हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर केला होता व परत काल सकाळी दहा वाजता तो तीन हजार दोनशे क्युसेक्स करण्यात आला. मात्र पंधरा तारखेच्या म्हणजे आज रात्रीच्या मध्यरात्री दीड वाजल्यापासून तो विसर्ग पुन्हा वाढवला, सात हजार आठशे सदोतीस क्युसेक्स करण्यात आला रात्री दीड वाजता, अशी अधिकृत माहिती नीरा उजवा कालवा विभाग फलटण यांच्याकडून मिळाली आहे. तसेच पावसाची तीव्रता व पाण्याची आवक यावर विसर्गाचे प्रमाण कमी अथवा जास्त होऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी नीरा नदीकाठच्या सतर्कता व सावधानता बाळगावी असे आवाहन नीरा उजवा कालवा विभागाने केलेले आहे. पुढील अपडेट जाणून घेण्या अगोदर आपण ATN marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व पुढील सर्व महत्त्वपूर्ण अपडेट. रात्री अकरा वाजता बंड गार्डनमधून येणारी आवक ही चार हजार तीनशे एकोणसाठ क्युसेक्स होती. तर रात्री अकरा वाजता नीरा नरसिंगपूर येथील भीमा नदी पाणी पातळी तेरा हजार सातशे त्र्याऐंशी क्युसेक्स एवढी होती. तर पंढरपूर भीमा नदी येथे बारा हजार आठशे पंचेचाळीस क्युसेक्स पाणी भीमा नदीमध्ये पंढरपुरात होते. तर उजनीच्या सकाळच्या आज अपडेट सव्वा सहाच्या आपण पाहणार आहोत. तर उजनीमधून काल सकाळी पंचवीस हजार क्युसेक्स इतका विसर्ग येत होता कालच्या अपडेटला, परंतु आत्ता सकाळच्या अपडेटनुसार तो उजनीत येणारी आवक ही सहा हजार पाचशे शहात्तर क्युसेक्स आहे. तर उजनीतून सध्या सीनामाडा योजनेत एकशे ऐंशी क्युसेक्स, वीज निर्मिती सोळाशे क्युसेक्स, कॅनॉल सहाशे क्युसेक्स, बोगदा दोनशे क्युसेक्स. तर आज उजनी धरणाची टक्केवारी एकशे नऊ पूर्णांक एकोणऐंशी टक्के झाले असून यातील एकूण धरणात पाणीसाठा एकशे बावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टी एम सी झाला असून यातील उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठावन्न पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी झाला आहे. तर उजनी धरणातून सध्या सव्वा सहा वाजता अधिकृत माहितीनुसार भीमा नदी पात्रामध्ये पन्नास हजार क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आलेला आहे. तरी विसर्गात वरील पावसाचे प्रमाण व येणारी आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता असल्याचे सूचित करण्यात आले आहे. तरी भीमा नदीकाठच्या नागरिकांनी याबाबत सावधानता बाळगावी असेही आवाहन भीमा प्रशासनाने.
उजनी प्रशासनाने केलेले आहे. पुढील स अपडेट जाणण्यासाठी आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बातम्यांसाठी निश्चितपणे लाईक करायला अजिबात विसरू नका.